चावणारच आहे. समोर असल्यावर saap आपल्याला काहीच करत नाही. पहिली गोष्ट, सापाच्या अंगावर पाय पडला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, अडी अडचणी हात टाकताना काळजी घ्यायची. शेतात जातात कंपल्सरी बूट घालायचा. संडास बाथरूममध्ये उन्हाळ्याच्या परत एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज परत एकदा आपण चायगाव गावामध्ये आलोय. मेहकरपासून 7 ते 8 किलोमीटर. बघू शकता पूर्ण गावकरी मंडळी जमा झाली आहे. विलास घायवट यांच्या घरी आलोय आपण आज. बाथरूममध्ये एक saap आहे. करूयात रेस्क्यू. द्या काड्या गिड्या फेकून द्या, काय अडचण नाही. व्हा बाजूला.
हो, तुम्ही हात लावा पहिले याले.
सोडा सोडा, खोला दे.
नाही, तुम्ही हात लावा. तुम्ही हात लावा पहिले.
व्हा बाजूला व्हा तुम्ही. तुम्ही बाजूला व्हा.
तुम्ही हात लावा.
सोडा. तर मित्रांनो, विषारी saap भारतीय naag, करूयात रेस्क्यू. संडास बाथरूममध्ये उन्हामुळे थंड जागेत येऊन बसलाय. करूयात रेस्क्यू. ठीक आहे, मोबाईल पकडा.
खाली नको जाऊ दे बरं. थांब. घ्या इकडे. टार्गेट दे त्याला, टार्गेट दे. थांब थांब, एक मिनिट, एक मिनिट. बॅटरी त्याच्या इथून मागून धर, पुढून पाय आलो. तशी नाही रे.
एक छोटी गाडी घेऊ दे.
मी घेऊ नाही तर.
छोटी गाडी बघ. हा बारीक दा, बारीक बाहेर येईल ते बाहेर.
येऊ दे, येऊ दे. खाली भरू दे नको.
ते लॉक नाही आणलं का तो?
येऊ दे बाहेर. घाई नको करू, घाई नको करू, जागा कमी. येऊ दे बाहेर, येऊ दे ना, येऊ दे बाहेर. घे बाहेर, घे बाहेर, घे बाहेर, घे. मागवा तुम्ही, मागवा.
मागवा, दांगडू करू नका, सगळे मागवा. भरणी आणली का? भरणी घ्या.
लगेच तिकडे घे, पलीकडे गाड्याच्या पलीकडे.
थांबा, जवळ येऊ नका.
चल भरणी आण, भरणी आण, भरणी.
भरणी आणली तुम्ही?
भरणी आणली का? भरणी आण, भरणी.
दांगडू करू नका. ज्या सापानं फणा काढला तो naag. ऐका ऐका, शांत बसा. ज्या सापानं फणा काहीतरी खायला त्यांना.
बरणी कुठे आहे? बरणी कुठे आहे?
बॅटरी कोणाची?
बॅटरी कोणाची?
ए इलाज भरणी भरणी.
तुमच्या देखत सरप संडास कराल तुम्ही, पहा फक्त. काहीतरी खायला त्यांना.
ऐकत नाही तुम्ही.
आता हा naag आहे, विषारी saap. उन्हाळ्यात आपल्या घरात थंड जागेत येणारच आहेत, कारण की पाणी नाहीये, काही नाही, थंडी जागा पण भेटत नाही. आणि असा जर saap चावला तर शक्यतो दवाखान्यात जायचं, सरकारी.
बोला संतोषजी, काय म्हणता?
प्रायव्हेटमध्ये जास्त तर खर्च जास्त येऊ शकते. काहीतरी खायला त्यांना लय मोठं, त्याच्यामुळे ते तिथं बसेल.
म्हणून फणी काढतो.
नशीब कोणी बाथरूमला गेलं नाही.
बाय म्हणून दिसला तो.
हो ना, हो ना. तर काळजी घ्यायची, बॅटरी कंपल्सरी ठेवायची, आडी अडचण ठेवायची नाही घरात.
भरणी आण ना. मदत काय बोलता रे सबर सबर.
द्या भरणी कोणाकडे?
भरणी कुठे आहे? अविलास गेलात गेलता ना तुरे.
पॅक करून घ्यायला बंटी दा.
ज्याचा वास आला दारू त्याला पहिल्यांदाच तिथे. मला तसं पाहिजे मग पहिले.
करा लागला त्याचा.
अरे
खाली धर, खाली.
अरे त्याला हे पाडा छत्र टाक तिच्यात. त्याला भोकाड पाड एकदा दृष्टी. झाकण कुठे इकडे?
झाकण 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 द्या दादा, झाकण द्या.
थांबा थांबा, काहीतरी खायला त्यांना. थांबा, गडबड नका करू.
मार उलट. त्याला भोकाड पाडून दे दोन तीन. त्याला दोन तीन भोकाड पाड.
दाबन घ्या, दाबन भोंगळ पाडायला.
भोकाड.
झाला मित्रांनो विषारी saap रेस्क्यू. तुम्ही काळजी घ्या, थंड जागेत हात टाक, घरात आडी अडचण ठेवू नका.
ऐका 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 ऐका.
आडी अडचणीत हात टाकताना काळजी घ्या. तिथे जर saap बसेल असेल, आपण चुकून हात जर टाकला आणि saap त्याच्या संरक्षणासाठी चावणारच आहे. समोर असल्यावर saap आपल्याला काहीच करत नाही. पहिली गोष्ट, सापाच्या अंगावर पाय पडला नाही पाहिजे. दुसरी गोष्ट, आडी अडचणी हात टाकताना काळजी घ्यायची. शेतात जातात कंपल्सरी बूट घालायचा आणि बॅटरी कंपल्सरी हातात ठेवायचीच.
अहो तेव्हा आम्ही ते पाहिला का नाही, तो पाहिल्या पाहिल्या आम्ही दरवाजा बंद.
कोणता saap विनाकारण चावत नाही. हा
आम्ही दोघा जणांना पाहिला नाही, दोघांना त्या बाईनच पाहिला.
हा. आता कसं, आता मानवी वस्तीतून एक विषारी saap रेस्क्यू झालाय.
हा का? ऐका ऐका ते ऐका.
मानवी वस्तीतून हा विषारी saap रेस्क्यू झाला म्हणजे आपली भीती दूर झाली थोडक्यात.
धन्या पान आण.
हा जर saap चावला असता.
खिळा नाही तर पान आण.
हा, पाय इकडे पाहते, इकडे बाल पाहते एकदा.
पाहू दे आजील, पाहू दे.
तुमचं वहिनी.
बस कर मग.